नमस्कार, मी गणेश आचवल स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Dashavatar चित्रपटाचा, या भव्य दिव्य मराठी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा सिटी लाईट थिएटरमध्ये थाटामाटात साजरा झाला आणि मल्टी स्टारर चित्रपट आहे. अनुभवी कलाकारांची, दिग्गज कलाकारांची फौज आहे आणि यातले माझे मित्र Sunil Tawde आज माझ्यासोबत आहेत. सुनील, सर्वप्रथम अभिनंदन, इतक्या प्रोजेक्टचा, इतक्या महत्वाच्या प्रोजेक्टचा तू भाग झालायस. तर मला जाणून घ्यायला आवडेल, दशावतारच्या निमित्ताने तुझी जी या चित्रपटातली भूमिका आहे ती काय आहे?
अ, मी अ, सर्वप्रथम दशावतारच्या सर्व प्रोड्युसरचे, सर्व टीमचे आभार मानतो आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की Dashavatar या चित्रपटामध्ये काम करण्याची मला संधी मिळाली. यामध्ये मी एका अ, पोलीस पोलिसाची काम करतोय, पोलिसाचं काम करतोय, पोलिसाचं कॅरेक्टर करतोय. हा भ्रष्ट पोलीस ऑफिसर आहे. तसं खूप काही त्यांनी अ, गावातले जनरली जे असतात जमादार वगैरे ज्या पद्धतीचे वा- वागणं त्यांचं असतं, अशा प्रकारची ती भूमिका आहे. आणि माझ्या मातीतला हा चित्रपट असल्यामुळे माझ्या अगदी जवळचा चित्रपट आहे. आणि जेव्हा अ, आ, अ, सुबोधने ही अ, गोष्ट ऐकवली तेव्हा मी त्वरित हो म्हटलं, कारण अ, ओशियन फिल्मशी मी पहिल्यापासूनच अ, संबंधित आहे आणि त्यांनी फोन केल्यानंतर मी हो असलं हो हो असणारच होतं. आणि दुसरं म्हणजे सुबोधने ही गोष्ट ऐकल्यानंतर हो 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 झालं, कारण Dashavatar हा जेव्हा गोष्ट ऐकतानाच तो केवढा भव्य दिव्य असेल याची कल्पना आम्हाला आली होती. आणि आतापर्यंत मराठी पिक्चर हा या लेवलचा कधी झालेला नाही असं मला वाटतं, हे माझं मत आहे वैयक्तिक. तर हा आता याच्या पलीकडे जर कोणाला बनवायचं असेल पिक्चर तर त्यांनी बनवावं. हा एवढ्या उच्च स्तरावरचा, उच्च पातळीवरचा, उच्च पातळीवरच्या करमणुकीचा पिक्चर झालेला आहे. आ- त्यामध्ये आता काय बाकी आहे, प्रेक्षकांना अजून काय हवंय, आता ह्याच्या पलीकडे काय हवंय असं मी म्हणेन. आणि म्हणूनच माझ्या प्रेक्षकांना, सर्व प्रेक्षकांना हे कळकळीचं आवाहन आहे की कृपया Dashavatar हा चित्रपट बारा सप्टेंबरला थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण याची गंमत, याची मजा थिएटरमध्ये चित हा Dashavatar बघण्यामध्ये आहे.
मुख्य म्हणजे आजची जी तरुण पिढी आहे, सुबोध खानोलकर काय, सुजय हांडे आणि त्याचप्रमाणे ओंकार काटे, या नव्या पिढीबरोबर काम करताना जो वेगळा एक अनुभव येतो त्याच्याबद्दल.
सुजय, ओमकार आणि अ, सुबोध हे खूप अ, म्हणजे कॉलेजपासूनचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांची अंतर्गत बॉन्डिंग हे खूप अ, महत्त्वाचं आहे यामध्ये. आणि ते नुसतं मित्रमित्रांची भेट नाही आहे, ती त्यांची गमती चालली आहेत मित्रमित्रांमध्ये, अ, गंमत चालली असं नाही आहे. ते सतत ती तीन माणसं, ही तीन मित्र सतत काही ना काहीतरी करत आलेले आहेत या कलाक्षेत्रामध्ये. आणि तसं त्या माझा ओशिला नावाची सिरियल केली मी त्यांची, तर त्याबरोबरच Dashavatar ही फार मोठी उडी आहे आणि ही उडी मारताना त्याने कुठेही चुकलेलं नाही. सगळी तयारी केली आहे, जी ट्रिपल जम्पमध्ये तयारी करतात ती तयारी केलेली आहे आणि कुठेही ते चुकलेले नाही आहेत आणि यशस्वी पद्धतीने त्यांनी उडी घेतलेली आहे. हा पिक्चर करताना कुठेही अस्ताव्यस्तपणा किंवा ढोबळ असं काही झालेलं नाही. सगळं व्यवस्थित प्लॅनिंगने चित्रपट चित्रपटाचं शूटिंग झालं. लोकेशन हंटिंगपासून त्या स्क्रिप्ट रायटिंग, नंतर screen play writing, dialogue writing हे सगळं तयार होतं त्यांचं. इवन कॅमेरा अँगल, लाइटिंग ह्याची सुद्धा तयारी होती. त्यामुळे लोकेशनवर गेल्यानंतर कुठेही गडबड गोंधळ दिसला नाही, सगळं सुविहित पार पडत होतं. ते सुद्धा मॅनेजमेंटपासून, म्हणजे राहणे खाण्याची व्यवस्था यापासून सगळं व्यवस्थित चाललं होतं आणि त्यामुळे हा अत्यंत सुविहित आणि अप्रतिम पिक्चर झालेला आहे. आणि त्यामुळे अशा पिक्चरमध्ये काम करायला संधी मिळणं हे माझं भाग्य समजतो. आणखी काय सांगू?
Dashavatarसाठी आपण खूप खूप शुभेच्छा देऊया सुनील दादांना आणि अर्थातच संपूर्ण टीमला. आणि बारा सप्टेंबरपासून चित्रपटगृहात नक्की जाऊन बघा Dashavatar, त्याचा आनंद घ्या. आणि हो, आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.